नाशिक मध्ये पुन्हा सोनसाकळी चोरीची घटना समोर आली आहे नाशिकच्या सारडा सर्कल परिसरात सकाळच्या सुमारास कामावर जात असलेल्या महिलेची सोनसाकळी दुचाकीवर आलेली दोघे चोरट्यांनी लंपास केली आहे निर्मला पंडित मुकासे या घरकाम करण्यासाठी जात असताना सकाळी सात वाजता ही घटना घडली चोरीची घटना परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे एकूणच गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये सोन साखळी चोरीच्या घटनेत वाढ झाली असून हो त्यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे लोकमंडळीतून रोज कामाला येते वाजता काय माहिती मी अशी चालले चालले मी मागून कोणी तरी आले असे आणि असे मी चालले होते अशी अशी खस्तन पोत चोरली सरळ गेले ते इकडं आजी दोघी टाकलेले होते काळे फास्ट गाडीने मुंबई नाका पोलीस ठाण्यात अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे या सोन साखळी चोरांना पकडण्याचे मोठे आव्हान नाशिक पोलिसांसमोर आहे